शाळेला गेलं तामसी. काय नाव काय? हे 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 इथं काय?
जिल्हा परिषद उच्च उच्च उच्च
हा बघा, उच्च उच्च प्राथमिक मराठी शाळा तामसी, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मराठी शाळा तामसी, जिल्हा वाशिम.
उच्च प्राथमिक.
आणि ह्या त्या शाळेच्या मुली. तुझं नाव सांग.
अंजली
अंजली. आडनाव सांग.
इडवे.
इडोळे. तुझं?
अंकिता कपूर.
अंकिता कंवर. आणि तू?
वैशाली इंगळे.
इंगळे. आता इडोळे कुठून आली?
आडू.
आणि इथं कशी आली बघ?
हम्म.
मामाचं गाव आहे का कसं? का तुझे पप्पा इथं आले, इथं राहता?
इथेच आलो आम्ही.
बरं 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 चला ठीक आहे. कोणत्या वर्गात आहेस तू?
सहावी.
सहावी. तू?
सहावी.
तू पण ठीक आहे. बरं आता काय तुम्ही मधला ब्रेक आहे का तुमचा काय?
मधला भेट.
बरं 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 चला या या या. चला ही आपली शाळा बाई आता ही हे स्वयंपाक खोली आहे.
मला जाऊ द्या सर.
हे खिचडी चालू आहे का नाही का?
विचारा.
हो.
खिचडी बनते ना, खिचडी खाता तुम्ही? बरं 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 बरं.
विचारा करताना व्हिडिओ.
आता पहा, या शाळेमध्ये या शाळेमध्ये मी एक ते आठव्या वर्गापर्यंत शिकलो, परंतु आमच्या वेळेच्या शाळा एकही खोली मला दिसून नाही राहिली.
हा.
बरोबर आहे का? आम्ही हे इथं तर हे पण दाखव, या पुस्तक मोठं मोठं आहे, दाखव हे दाखव. स्वर्गीय निंबाराव रामभाऊ कवडे यांच्या स्मृती विसरणार्थ श्रीमती कल्पनाताई निंबाराव कवडे यांच्याकडून सप्रेम भेट दिनांक पंधरा आठ दोन हजार अठराला जिल्हा परिषद उच्च प्राथमिक डिजिटल शाळा तामसी. ओके. आणि हे पहा तिकडं महापुरुषाचे चित्र तुम्हाला दिसत आहेत आणि पूर्णपूर्ण शाळेची रंगरंगोटी झालेली आहे. आता वर्ग चालू आहे, वर्ग चालू आहे. या वर्गात बचपनापासून तामसीला जात होतो आणि या शाळेत वर्ग एक ते आठ पर्यंत शिक्षण घेतलं. या घरात या शाळेच्या पाठीमागून अं, दशरथ सरकटे होते, ते माझे मावस भाऊ, त्यांच्या घरात मी राहत होतो. म्हणजे माझ्या घराच्या पाठीमागे शाळा. शाळा म्हणजे इकडं ते हिरामन मांगरे, बबन मांगरे, प्रल्हाद मांगरे, सोपान मांगरे, अं, असे
हो, ते गेले ते प्रल्हाद बांगे गेले, सोपान बांगे गेले, ते हिरामन गेले.
गेले गेले गेले.
आणि वामन
हो, आता वामन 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 भांगे ते आता त्याचे लहान भाऊ एक हे नारायण भांगे, त्यांनी घर तिथे बांधलं वाशिमला, त्याच्या माझ्या शेजारीच घर आहे त्यांचं.
आता त्याचे नातू मुलं हो वाशिम.
आणि मी वर्ग एक ते आठ इथपर्यंत इथं शिकलो आणि नंतर नऊ दहा अकरा पुसदला शिकलो. त्याच्यानंतर फर्स्ट इयर, सेकंड इयर आणि final M A B Ed हे औरंगाबादला केलो केलं. आणि सन एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये मी जिल्हा परिषदमध्ये नोकरी लागलो. पहिली अपॉइंटमेंट माझी आहे अकोटची. आणि नंतर अकोट, उमरना बाजार, मुरुडके, वाशिम आणि वाशिमवरून दोन हजार नऊ मध्ये मी प्रिन्सिपाल म्हणून उमरना बाजारला सेवेत सुरू झालो आणि दोन हजार अकराला सेवानिवृत्त झालो. आणि आता हे तुम्ही चित्रीकरण करत आहो की बाबा इथं बालपण आपलं बालपण कसं गेलं,
ऐका ना, ऐका.
इकडे आहे का, बालपण आपलं कसं होतं, काय होतं, हे मी पूर्ण व्हिडिओ तिथे करणार आहोत. आणि एक माझं एक चॅनल आहे टी पी एन के एस, त्याच्यावर सर्व हे की कोणताही मोबाईल खोलला तुम्ही की तिथं हे तुम्हाला पाहायला भेटेल. हे तुमच्या अंगणवाडी पाहायला भेटेल तुम्हाला. तुमची चर्चा चर्चा
मोबाईल युट्यूब.
डी पी एन के एस नावाचं युट्यूब चॅनल आहे माझं. त्याच्यावर म्हणजे अगोदर ते जवळजवळ चार पाच भाग झालेले आहेत. हा, ही माझी नात आहे, मुलीची मुलगी, मुलीची मुलगी आहे.
बाई कोण? नाही.
ती आठव्या वर्गात आहे, तिला सध्या सुट्टी आहे, पण परीक्षा वगैरे झालेल्या आहे. आणि मग आम्ही
हे बाळा आहे.
हे व्हिडिओ शूटिंगचं काम तिच्याकडेच असतो.
बरं.
चला आता येतो. हा, आता झालं शेवट.